नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्या मैत्रिणीचं स्वागत आहे. बघा, मस्त आपल्या वंशाची शिदुरी चालू आहे, तर त्याच्यात आनंद घेत आहोत आम्ही. गवळणी अभंग म्हणायला आहोत. मैत्रिणी सगळे आलेले आहेत शिदुरी करण्यासाठी. तर चला, एक गवळण घेऊ आपण.
लहान हो लहान हो लहान हो हारी.
लहान हो लहान हो लहान हो हरी.
येळ नाही बरी न माझे भरतार घरी.
वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी. लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी.
सासू माझी निघाली मथुर बाजारी.
सासू माझ्या
दाराच राखण करी.
सासू माझी निघाली
मथुर बाजारी.
सासरा माझ्या दारा राखण करी.
लहान हो लहान हो
लहान हो हरी. लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी.
ननंद माझी आहे शेजारी. चाड्या चुगल्या करून माझा संसार मोडी.
ननंद माझी आहे शेजारी. चाड्या चुगल्या करून माझा संसार मोडी.
लहान
हो लहान हो लहान हो हरी. लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी.
एक जनार्दनी हरी लहान होईना. एक
जनार्दनी हरी लहान होईना.
सासू सासऱ्याचा जाच मला
सण होईना. सासू सासऱ्याचा जाच मला सण होईना. लहान हो लहान हो लहान हो हरी. लहान हो लहान हो लहान हो हरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी. वेळ नाही बरी न माझ्या भरतारा घरी.